आज इथे त्यांची बी फाट.
तर मित्रांनो आपल्याला VN app open करून घ्यायचं आहे. केल्याच्या नंतर मित्रांनो काहीसा अशा प्रकारचा आपल्या पुढे इंटरफेस येईल. तर मित्रांनो इथं स्कॅनरच्या ऑप्शनवर टच करायचं आणि इथं फाईलवर टच करायचं आहे. केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी एक स्कॅनरचा फोटो दिलेला आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. केल्याच्या नंतर त्याच्यावर टच करायचं आहे. केल्यानंतर आपल्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल, तर इथं टच करायचं आहे. केल्याच्या नंतर मित्रांनो आपला मॉडेलचा एक फोटो घ्यायचा आहे आणि त्यावर टच करायचा आहे, नेक्स्टवर टच करायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात आपला व्हिडिओ अशा प्रकारचा तयार झालेला आहे.
आज इथे पण चर्चा मात्र तिथे. ज्यांची जळती ना माझ्या स्वभावनी त्यांची बी फाटती आपल्या नावानी.
तर मित्रांनो एक्सपोर्ट करण्यासाठी याच्यावर टच करायचं आहे आणि ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.